नमस्कार, मी धनंजय रामचंद्र कुंभार, राहणार क्षेत्र माहुली, तालुका जिल्हा सातारा. आमचा उद्योग आहे की बेकरी व्यवसाय. त्यामध्ये आम्ही फक्त बनवतो कुकीज. या कुकीजमध्ये पूर्णपणे आपले हेल्दी कुकीज आहेत. त्यामध्ये ज्वारी, बाजरी, नाचणी, ओट्स अशा प्रकारे विदाऊट मैदा, विदाऊट केमिकल हे आपण कुकीज बनवतो. हे आपण चालू केलेलं आहे लॉकडाऊन नंतर, जॉब गेल्यानंतर आपण हे गोष्टी चालू केलेल्या आहेत. PMFME मध्ये आपण लोन काढून ओव्हन घेतला. ओव्हन घेऊन त्यानंतर ह्या गोष्टी चालू केल्या की हेल्दी प्रोडक्ट्स लोकांना देण्यासाठी. हेल्दी प्रोडक्ट देण्यासाठी आपण फक्त ज्वारी, बाजरी, नाचणी आणि ओट्स अशा प्रकारे कुकीज बनवत आहे. याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा मैदा नसल्यामुळे पूर्णपणे शरीरासाठी हे योग्य आहे. ICAR Baramati आणि KVK Borgaon इथल्या शास्त्रज्ञांनी आम्हाला तांत्रिक गोष्टीमध्ये माहिती दिली आणि या माहितीच्या आधारे आम्ही हा उद्योग आमचा पुढे नेत आहोत. आतापर्यंत आम्ही मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक या ठिकाणी, केरळमध्ये, बँगलोरमध्ये पण हे हेल्दी कुकीज आपण प्रोडक्ट पोचवलेले आहे. त्यासाठी मी सगळ्यांचा आभारी आहे. Thank you.